खाली सोडा पाणी. जरा हातामध्ये
थांबा लोली बोल नका.
बोलू नका आता.
जय जय श्री भवसागरम ज्ञानगंगा तीर्थकाशी स्नान करुणी त्रिकुट घाटी उन्मंगी भवसागरम प्रेम पावनम ब्रह्मरंध्रूपणामुच्चारितं गुरुदेव दत्तं निरंजनम सयवंदितं परमेश्वरं प्रेम गंगा जलस्नानं समर्पयामि.
मामी थोडं
पयदधि मधुशर्करादि पंचामृतं स्नानं समर्पयामि.
मायला बसू द्या की त्याला मागे सरका तुम्ही.
जय श्री पूर्ण पुरुषाय पूर्णानंदाय प्रेम सिद्धोदकं स्नानं समर्पयामि.
सरका थोडं त्याला बसू
केशर कस्तुरादि मिश्रित चंदन मस्तकादि चर्चित वरचंदनम प्रेम पावनम प्रेम चंदनम समर्पयामि. आक्षेपद कोमल तांदूळम अक्षदावरिश्व दुर्नादेव केंद्र पंकज पूजितम प्रेम पावनम प्रेमाक्षदाम समर्पयामि. देवाडी त्रिकुट सरोवर जाय जुई शांती गुलाब मोगरा ब्रह्मशिखरे नवलक्ष तारा देव चंपा चढावे प्रेम पुष्पम समर्पयामि. अष्टकर्म निवारणम एक धूम दक्षाग्र लावीसी सुंदरम एक धूपनामुच्चारितम सयवंदितं परमेश्वरं प्रेम धूपम समर्पयामि.
केळावर लाव, केळावर.
तिकडंच आहे प्रसादाचं. प्रसाद दे बाई, प्रसादच द्या गं. टोपल्यामध्ये. हां. देऊ का?
चंद्रकर्पूर रत्न ज्योती सूर्यकांत शोभितम ब्रह्म विष्णू रुद्रादिक देव दत्तात्रेय ओवाळितम जय पूर्ण पुरुषाय पूर्णानंदाय प्रेम कर्पूर दीपम समर्पयामि.
खाली ठेवा.
प्रसादाचं घ्या डब्यात.
ती पुरी शिरा शिरा पुरी द्या.
आई
तिथे ठेवा खाली समोर.
ठेवून पुरी घ्या, थोडी शिरा ठेवून मग ठेवा. ते फाडा पत्राळी नाही.
पत्राळी फाडा.
पानावर ठेवा, नाही पानावर ठेवा. हा, बस झालं, बस झालं.
लागेलच पाणी.
हाय हाय, ठेवलं.
हाय हाय.
नका नका.
दाबून ठेवा, निलेश, निलेश झाकून ठेवा त्याच्यावर.
अक्षदा पडते.
पूर्ण झाका, पूर्ण झाका.
अक्षदा पडते.
क्षीरदधि मधुपक्वान्नं मोदक शर्करादि मिश्रित विशोभितं ब्रह्म विष्णु रुद्रा सुधा दोष निवारणं प्रेम नैवेद्यं समर्पयामि. नारळ हात लावून. कल्पवृक्ष फळ उत्तम सोनकेळ नारळ खजूर के कामर नारिंग द्राक्ष सुंदरम प्रेम पावनम प्रेम तांबूलम समर्पयामि.
एक नारळ.
काढून घ्या. अनर्घरत्नभूषणं देवव्रत वस्त्रादि जीवदक्षणं समर्पयामि.
माळ होती इथं. कुठं?
सह्याद्रिशिखरी पर्वतपाद पद्म अत्रि ऋषी अनुसया तस्याश्रमी गुणवंतः तापस मुनि देवदत्तः शैवदलादर मिश्रितं पाद पद्म नमामि सद्गुरुनाथ
महाराज की जय.
दरियावरी अलीकडे
पीस आहे की पीस?
हाय की.
शुद्ध वासना
माईच्या झोळीत पैसे टाकले.
हे कठीण वासना गाढले तव दिव्य चंदना अंग मर्दुने लावी सज्जना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
पावनागरी सोनिया परी करोने सख्या शुद्ध वासना बैसले गुरु मूर्ती पूजना.
भाविने पदी गंध लाविता साजरे वरे भक्ती अक्षरा वाहुनी तया आत्मसुमना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावनागरी सोनिया परी करोने सख्या शुद्ध वासना बैसले गुरु मूर्ती पूजना.
अहम धूप हे जाळुनी पुढे ज्ञान दीपका तेजी आसडे ठेवुनी पुढे नैवेद्य वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावनागरी सोनिया परी करोने सख्या शुद्ध वासना बैसले गुरु मूर्ती पूजना.
सत्व तो निडा अर्पिला गला स्वामीच्या मुखे शुद्ध रंगला ठेवुनी पुढे जीव दक्षिणा बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सखा पावनागरी सोनिया परी करोने सख्या शुद्ध वासना बैसले गुरु मूर्ती पूजना.
मन वस्त्र हे चढवणी तया देह
सोनिया परी
इकडे बघा.
शुद्ध वासना बैसले गुरु मूर्ती पूजना.
पूजा पूज देवदत्त प्रभू तुझ्या दत्त देवा तू सदा सावधान मी तुझा स्मृतो स्थानमान चरणे
दादा, हार आहे मागं. मागं, मागं आहे बघा.
हार आहे तिथं.
तेथे मी बापुडे केवढी.
तुझी स्तुती करू, तुझे रूप पाहता पांघरुणे चित्त चैतन्य लागले सिद्ध मोह माया मध्ये देत नाही तेथे भेद कैचा, परा शब्द कैचा, नाद नाही तेथे बिंदू कैचा, लखलखाट तेथे उत्तर कैचा, तेथे तेथे उदय कैचा, स्वरूप स्वामी भोजलिंगाचा प्रसाद लाभला श्री शहादत्ता ब्रह्मा प्रभू की कुदरत स्वयं दिगंबराय नमो नमः.
फुल ठेवा एक दसक्यावर.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
झोळी देवा.
सयांचल गिरिस्थानी होतसे उच्च सदा रात्रांदिनी गाती तव नाम विश्ववदनी, गाती तव नाम विश्ववदनी, महामा संत जोडती पाणी, महामा संत जोडती पाणी, गळ्यामध्ये हार सुंदर निरंजन स्वार, स्वानंदे किरणसी प्रभू सजनी, मासती अनुसया जननी, वाळी तो आरती तव
हा, चांगलं धर की झोळी. झोळी बाबा. असं धर, चांगलं धर.
चरणी अनुसया जननी, ओवाळी तो आरती तव चरणी, मासती अनुसया जननी. आरती.
स्वामी सदा तू तत्पर कटी पीतांबर मूर्ती मनोहर पायी तोंडर चिन्मय प्रकाशली अवनी, मासती अनुसया जननी, वाळी तो
इकडे बघा म्हणा, तिला फोटो काढतो, तिला इकडे बघा म्हणा.
विशाल, इकडे बघा.
आरती तव चरणी मासती अनुसया जननी आरती.
तपस्विनी भक्ती गंगे नटी तो त्रिभुवनी स्वरूपांगे, रमशी गुप्त सयांत्रे गिरी लागे, माई तुझे देवती जननी गे, सदा रत भवनी झाली तव शांत हृदय भवनी, मनी तवास तोडी भव पास पूर्ण पदिवास, दास लोळे सदा तुझे चरणी, मासती अनुसया जननी.
ओवाळी तो आरती तव चरणी मासती अनुसया जननी, ओवाळी तो आरती तव चरणी
काढावं लागणार तुम्हाला, टाकतो व्हिडिओ, काढायची गरज पण नाही.
जननी.
तिथे काढून द्या, मारून देतो तिला, काढण्यात येणार तिला काय नाही.
दिला तुझा महिमाई
ते व्हिडिओच म्हणा आपल्याला काढते ते.
संसार भार घोर कामा निवारून न्यावे निज धामा, नित्य करी पूर्ण कृपा दृष्टी, नित्य करी पूर्ण कृपा दृष्टी, उघडुनी करी सुधा वृष्टी, उघडुनी करी सुधा वृष्टी, हरि भोजाल वारी करी काल ठेवी तो पदी बाल, विष्णुदास स्वामी सदा समरणी, मासती अनुसया जननी.
आरती करू तव चरणी मासती अनुसया जननी, आरती करू तव चरणी मासती अनुसया जननी. आरती.
गुरु घरी स्वयंपाक करिता कोणी दिसत नाही, गुरु घरी कोणी दिसत नाही.
हजारो पंक्ती बैसली काही कमी पडत नाही.
सिद्धी नवनीत राबती नामाच्या ठाई.
थोडा इकडे बघ.
करता हरता तो करविता सर्व गुरु पायी.
देव जय देव सद्गुरु.
हे कुणी भोरी गावाला की माणूस बाहेर देतानी सगळे लाईन पडते पण हा?
हा. सांगून ठेवल्यावर सांगल्यावर
लाईनला टाकावं लागतं.
कैसे गंगा तिरलीला.
काची वेळ आयसी पुन्हा येणार नाही गडे हो पुन्हा येणार नाही.
पोराला द्यायला पोराला द्यायला
येऊन भजन कोणी सांगणार नाही.
सर्वांची आशा लागली पैशाच्या पायी, लागले पैशाच्या पायी.
जगाची माऊली माझी एक गुरु आई.
देव जय सद्गुरुनाथा दयाळा,
श्री गुरुनाथा दयाळा. साठी जगोद्धारासाठी कैसे गंगा तिरलीला.
देवने श्री गुरु करविती नाम स्मरण, श्री गुरु करविती नाम स्मरण.
तीन घंटे पारा देऊनी करावे
कारी येऊ नायका पुराण, येऊ नायका पुराण.
चौथे प्रहरी वाजे घंटा भोजनाशी जाणे.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा.
उद्धारासाठी जगोद्धारासाठी कैसे गंगा तिरलीला.
हरी मा पूजा करा सर्वत्र, पूजा करा सर्वत्र.
स्तोत्रधारी विनंत्या करा आरतीचा गजर.
प्रारी कीर्तन करती दत्तानुचर, करती दत्तानुचर.
बसून कीर्तन ऐकायसे वदती गुरुवर.
देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा,
श्री गुरुनाथा दयाळा.
विश्वोद्धारासाठी जगोद्धारासाठी कैसे गंगा तिरलीला.
गोदाची सीमा काये वरुण मी किंकर, काये वरुण मी किंकर.
जीव उधळण्यासाठी गुरु मूर्तीचा अवतार.
का करो अभिमान यारे यारे लाण तोर यारे यारे.
समरण करा बापूजी जोडी तसे कर.
देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा.
विश्वोद्धारासाठी जगोद्धारासाठी कैसे गंगा तिरलीला.
गुरुच्या गादीवरी बसला हे बाळ, आता बसला हे बाळ. कुमार वयामधी नाम घे सर्व काळ. नारायण वीर नाव ठेविले यांचे निर्माण, ठेविले यांचे निर्माण. गुरु सांगुनी गेले गादीचा करा सांभाळ.
जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धाराल्या कर्म, जीवाच्या उद्धाराल्या कर्मा हो भूमी.
च्या 16 शिला पंगत केली, मिष्टान पंगत केली. चौसटी बांधून पूजा कळ स्थापना केली. नारायणगीर गुरु वास्ते पूजा विधी हो केली, पूजा विधी हो केली. वंदन नमन म्हणून आरती केली. जय
देव जय देव जय गुरु स्वामी, श्री गुरु स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धाराल्या कर्मा हो भूमी.
अगाध महिमा वदवे नावानी, माझ्या वदवे नावानी, रोज येतो भक्ताच्या हो सोपणामधी, दर्शनाचा लाभ होतो आम्हा कधी कधी, होतो आम्हा कधी कधी, बाळगुरुचा बाला नीला गुरुचरणामधी.
जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, श्री गुरु सद्गुरु स्वामी, जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धाराला कर्म हो भूमी, सगुण झाला करती
सगुणाचा
आरती घ्या, त्याला बोला आरती.
नाना गायन करते का सुरवर
त्याला जोडी बोला, त्याची जोडी बोला, आरती जोडी बोला.
गायन करता निमग्न होती मामा देवता ताट ताटल्याती.
महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
पूर्ण ब्रह्मा पूर्ण आनंद राहते.
महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
चित्रांग तंत्रालयाचे देवता इंद्र चंद्र सुरवर्धन स्वर्गो समवेता.
ज्योती, ज्योती.
सागरी शेष पलंगी लक्ष्मी समवेता.
थोडं थांबायला आता.
गण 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 गण.
थोडं थांबा, आरती होऊ द्या आता.
हो द्या, हो द्या, हो द्या, हो द्या, हो द्या, हो द्या.
हो द्या आरती.
केव्हा गरजे पक्षी.
महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
पूर्ण ब्रह्मा पूर्ण आनंदाती. महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
पूर्ण शिवासनी बैसला भगवे स्वरूप आहे अति सुंदर त्याला. नाना अलंकार पुष्पे वरी शोभती त्याला, त्याला कुसरी सौंदर्य परब्रह्म शोभ. दिन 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 मदवारती मनोवर्ती नाना सुगंध परिमळ येती वेद दैवता ऐका गजर म्हणे पूर्ण भारती.
महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
पूर्ण ब्रह्म पूर्णानंद राहते.
महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती. प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश उजळला ज्योती, गाती भक्त जय आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेम नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा रे साक्षी प्रदीपा. जय देव जय सर्वाघटी आनंद सर्वाचे सार, आकार निराकार परावण पर, माया चैतन्य रचला संसार, इंद्रिया ब्रह्मांड आकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा रे साक्षी प्रदीपा. जय देव जय. खलविता ब्रह्मा मायिक सगळं मिथ्या प्रपंच जैसा बाळ, मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ, आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा रे साक्षी प्रदीपा. जय देव गुरुदेव दत्त महाराज की जय.
ऋषी अनुसया माता की.